आई किती वेळ आहे अजून? झालीच नाही का आपल्याला सुट्टी? हा किती वेळ आहे? होईल ना आता आपल्याला सुट्टी. जवळ बुवा तिथंच गेल्या कॅबिनमध्ये डॉक्टरच्या. आता हिशोब हिशोब पाहिन किती झाला काय झाला, आणि फाईल घेऊन येईन आणि येईन मग कागदपत्र घेऊन. अच्छा, तर डॉक्टरच्याच कॅबिनमध्ये आहे काय? हा डॉक्टरच्याच कॅबिनमध्ये आहे. तिथून आले म्हणजे जाणंच आहे आपल्याला. ऑटो गिटो सांगा लागन नाही? ऑटो काय भेटून जाते, लागलेच राहते दवाखान्याच्या बाहेर ऑटोच ऑटो आहे, कायच्या नाही निघून जाऊ. नाहीतरी कोणत्याही ऑटोवाल्याला पैसे देणं आहे ना. हा कोणत्याही ऑटोवाल्याला देणंच आहे. चाललो जाऊ, लवकर जातो घरी. हो चाललो जाऊ ना, मी बोर झाली आता दवाखान्यात या 2-3 दिवसापासून.
<laughs> झाली काय बोर? हा ह्या 2-3 दिवसातच काढा लागते रिंकू, असे दिवस काढा लागते.
हो मावशी ते तर आहे, सगळे दिवस काढा लागते, चांगले दिवस काढा लागते आणि वांगले दिवस काढा लागते.
पण हे वांगले दिवस नाही आहे ना. हा आनंदाची गोष्ट आहे, पोरगं झालं तुले, आणि मग वांगलं गोष्ट आहे काय?
नाही नाही तशी नाही म्हणत मी, मले पोरगं झालं हे चांगली गोष्ट आहे, पण दवाखान्यात राहा लागते ते नाही आवडत ना मले. हा मग
काय होते मग, आतापर्यंत थांबले, अजून थांब घंटाभर, मग जाणंच आहे आपल्याला घरी.
हो मावशी. अमाय बुवाले आले टाईम आहे तोपर्यंत लावू काय मी बबिताले फोन, बोलून घेतो तिच्या संग. मग अजून घरी गेल्यावर कामच कामं राहीन नाही काय, तर आताच लावतो मग तिले फोन. हो आई लाव ना, वहिनीले फोन लाव आणि बोलून घे. हॅलो, हो आई बोला. काय करून राहिली बबिता? काही नाही आई, बसली होती. बोला ना काय म्हणता? काही नाही हो, गण्या गेला काय म्हटलं शाळेत, आज जाणार होता ना, गेला काय? पाठवलं त्याले? हो आई गेला ना, गेला. झालेच नाही पाहिजे तो, नाही जात आई, नाही जात आई, उद्या जाईन उद्या जाईन. त्याले म्हटलं जाय म्हटलं. चांगलं झालं शाळेत गेला तर. मी म्हणू जाते का नाही जात, तुला ऐकते का नाही ऐकत असं वाटे मले, पण ऐकते तू बी. कुठं आई कुठं ऐकते मले, ऐकच नाही ना, मी नाही जात मी नाही जात. त्याले म्हटलं होय लवकर बॅग घे, नाही तर झोडपतो म्हटलं तुले. काडी घेऊन होती मी तर गेला मग. आणि त्याले वाटलं मारा ना आता आई, त्याच्यानं बॅग घेतली आणि गेला, रडत रडतच गेला. हा काय ऑटो आला होता घेवाले त्याले? हो ऑटो आला होता ना, गेले ना, 4-5 लेकरं आहे आपल्या गावातले, बसून दिलं ऑटोत आणि गेला मग तो. आज काय माहीत शाळेत पहिला दिवस, खेळते मस्ती करते का कोणासंग भांडणं करून येते काय माहीत आता दुसऱ्या शाळेत गेला तर. नाही हो भांडणं गिंडणं नाही करणार, आता पहिला दिवस आहे, थोडीशी वळकी गिळकी होईन लेकराय संग, मग चांगला राहीन. आता आहे ना गावातली लेकरं? हो आहे ना गावातली लेकरं आहे ना, राणी आहे, चंदू आहे, आपलीचा गण्या आहे, तिकडे शीला आहे, प्रिया आहे, अशा आहे ना हे 4-5 जण आहे. मग गावातलेच तर 4-5 लेकरं आहे, तर जाणं येणंही होते बरोबर ऑटोत, आणि एकाच शाळेत आहे तर तेवढं टेन्शन नाही. हो सांगितलं ना त्याला समजावून, राणी होती तिले म्हटलं पाहिजे म्हटलं याच्यावर लक्ष ठेवजो, नाही तर करण म्हटलं कोणासंग झगडे गिगडे तर बरोबर राहत जा म्हटलं, तुम्ही संग जात जा संग येत जा. तर हो काकू म्हणे लक्ष ठेवन म्हणे मी याच्यावर.
असं असं. आणि ऑटोवाल्याला लवकर येत जाय म्हणा, नाही तर शाळा लागन 10:30 वाजता आणि ह्या येईन 11 वाजता घेवाले गावात. नाही आई, 10 वाजताच ऑटो आलता ना, 10 वाजता आला होता ऑटो. हा काय चांगला आहे ना. झाली रिंकूताईले सुट्टी? होते ना आता होते, बुवा तिथंच आहे कॅबिनमध्ये, आता येतेच ते, ते आले म्हणजे निघतो आम्ही. हा काय लाव जा मग फोन घरी गेल्यावर. मी राहिली असती घरी तर मस्त बाळाचं स्वागत गी केलं असतं, डेकोरेशन हे ते. आता तिथं कोणी आहे नाही तर डेकोरेशन बी नसन केलं. हो आता काय करावं, नाही केलं तर आता साधं सुद्धा welcome करा लागन. हो करून घे जा घरी गेल्याबरोबर आरतीचं ताट बनव जा आणि वाळून घे जा. हो तसं नाही तर काय मग आता साधं सुधं करून घ्या लागन, बारसं पाहा लागन, बारसं करा लागन धूमधडाक्यात. हो बारसं करून घेऊ मग. ठीक आहे मग बाई, आले जवळ बुवा, आता निघतो मग आम्ही. लावतो तुला आरामात फोन घरी गेल्यावर फुरसदनं. हो आई ठीक आहे, ठेवा मग, जा मग आता घरी. हो हो ठीक आहे, ठेवतो मग. हो आई.
चलाचं मग रिंकू आता.
हो चला ना. बिल गी किती निघाला आपला?
बिल काय जास्त नाही आहे, 3 दिवसाचे 15,000 घेतले त्यानं.
बापरे 15,000? तरी बी तर नॉर्मल डिलिव्हरी झाली हो. हा तरी एवढे पैसे घेते, लय पैसे घेते दवाखान्यात. लागतेच आता तेवढे पैसे लागते, नॉर्मल राहो का काही हो मग. हा सीझर जर झालं तर डबल ना पैसे. हा हे तरी 15,000 आणि सीझर राहिलं असतं तर 30-36 हजार. हो ना दवाखान्यात बी या तर पैसेच द्या लागते, लय पैसे घेते. आणि सरकारी दवाखान्यात गेलो असतो तर पैसे नाही लागले असते, मग फुकटच झालं असतं.
ते आहे बरोबर आहे, सरकारी दवाखान्यात गेलो असतो आपण, ट्रीटमेंट फुकट होते. हा पण म्हटलं सोय होते नाही होत. हा बाळासाठी मी हे नाही करत. हा सरकारी दवाखान्यात नेऊन थोडी टाकणार आहे तुम्हाला. ओळखीचे राहिले तर बरोबर लक्ष देते, आपलं कोण आहे तिथं ओळखीचं, त्याच्यानं तुले नाही म्हणत होतो मी. बरं झालं ना नाही गेलो तर, पैसे गेले तर चालते पण जीव तर बरोबर राहिला पाहिजे.
हो बाई, बुवाचं बरोबर आहे ना. आ पैशाले नाही मोजा लागत, पैसे गेले तर चालते, कमावता येते.
नाही तर काय मग, पैशाले नाही मोजा लागते, जीव महत्वाचा आहे आपल्याला. चला मग चाललो जाऊ, ऑटो येऊनच राहिला, फोन लावला होता. ते वडकीचे काकाजी नाही आहे काय?
अच्छा तुमचे राजू काका?
हो हो त्याचाच ऑटो सांगितला, तर येतो म्हणे 10 मिनिटात, तुम्ही या म्हणे हॉस्पिटलच्या खाली, एवढ्यातच आहे म्हणे मी. झाली पूर्ण पॅकिंग?
हो पॅकिंग वॅकिंग झाली ना आमची, तुमचीच वाट पाहणं चालू आहे.
बरं चला मग चाललो जाऊ.
हो हो चला. आणि मी हे म्हणत होते, याचा जन्माचा दाखला नाही घेतला काय?
घेईन ना आता आरामात, कुठं जायचं आहे आपल्याला? हा घे ना आता आरामात.
अव अशी नाही म्हणत तुम्हाला का आजच घ्या बा जन्माचा दाखला दवाखान्यातून. मी हे म्हणून राहिली का जन्माच्या दाखल्यावर म्हटलं नाव पाहिजे ना, तर नाव असं काही नका ठेवून दे जा तुमच्याच मतानं. हा चांगलं नाव ठेव जा, तेच नाव शाळेत टाकू.
हो माहीत आहे ना रिंकू, समजते ना मले. हा काही नाव ठेवून देईन काय मी? आता पहिले नाव राशी हे ते पाहा लागन, काय रास निघते काय नाही, आणि त्या हिशोबानं नाव ठेवा लागन.
हो, मी तेच म्हणत होते, नाव राशी हे ते पाहून घेऊ, काय निघते काय नाही, आणि त्या हिशोबानं चांगलं नाव ठेवू मग. आणि तेच नाव मग जन्माचा दाखल्यात टाक जा. हा, नाव राशी पाहून घ्या, मग नाव एक सिलेक्ट करू चांगलं नाव, आणि त्या नावानं मग तिथून दाखला घेऊन घे जा.
हो ना, टाईम आहे ना, तर आहे ना अजून 2-4 दिवस. हा 12 दिवसानं नाव ठेवा लागते ना, तर बारशाच्या पहिले घेऊन जाईन मी इथं जन्माचा दाखला घेवाले. तोपर्यंत नाव पाहून घेईन ना मी. हा काय राशी आहे आणि काय नाही तर पाहतो मी. तू आतापासून काय टेन्शन घेतं? हा सुट्टी नाही होत काय, सुट्टी नाही होत काय, घरी जावाचं आहे घरी जावाचं आहे, आणि आता दाखला दाखला करून राहिली. घरी चाल पहिले, मग ह्या गोष्टी होत राहते.
बरं चला.
ताई आणखी काही घ्यायचं आहे काय? राहू द्या ना वहिनी, अजून कायले घेता? झालं पाहिजे ना 2000त तंदुरी रोटी आणि पालक पनीर. काय माहीत आता आपल्या दोघीचंच बिल किती निघते तर, 500-600पर्यंत निघते का काय तर. आणि अजून आपल्याला पार्सलही न्यायचं आहे घरी. होते होते 2000त आरामात होते. आणि आता आपण ऑर्डरच काय केला आहे, तंदुरी रोटी आणि पालक पनीर, तर जास्त बिल नाही निघणार, 400च्या अंदर अंदर होऊन जाते आपल्या दोघी जणीचं. हो पण अजून घरी न्यायचं आहे ना मग, तर घरच्यासाठी काय घेऊन जाऊ मग? हेच घेऊन जाऊ, तंदुरी रोटी आणि पालक पनीर. तुम्ही किती पोळ्या घ्यान घरच्यासाठी? घरच्यासाठी काय 8 पोळ्या घेईन मी, जास्त नाही घेत. हो तर तुम्ही 8 आणि मी 6, म्हणजे किती 14 पोळ्या होते. तर एक काम करू, 15 घेऊन घेऊ, 15 पोळ्या. 15 पोळ्या पार्सल घेऊन घेऊ आणि भाजी घेऊन घेऊ 2 प्लेट फुल. होईन ना वहिनी तेवढ्या याच्यात? हां, नाही तर कमी गिमी पैसे पडन तर जवळचे टाका लागन आपल्याला. हां, अंदाज लावून घ्या पैशाचा बरोबर, मग पोळ्या ऑर्डर करा आणि भाजी ऑर्डर करा. होते ना ताई, होते होते, मी बी मेनू चार्ट पाहूनच ऑर्डर करून राहिली ना. बरं करा मग. करा मग वहिनी जेवण. हो करा ना करा. आणि पोळी गिळी लागन तर सांग जा, अजून एखादी ऑर्डर करून घेऊ. होते ना वहिनी, 2 पोळ्या लय झाल्या, जाड्या जाड्या पोळ्या राहते आणि मैद्याच्या राहते तर धकत बी नाही, होऊन जाते 2 पोळ्यानं. आणि तशी मी बाहेर आली जेवण करायला तर 2च पोळ्या खातो, जास्त नाही खात. मग पोट भारी भारी लागते ना, डमारल्यासारखं लागते, मैद्याचं खाऊन नाही आहे तर. बरं पहा तुमच्या हिशोबानं किती लागते काय लागते, आणि काही वाटलं तर सांगा मले, ऑर्डर करून घेईन, पैशाचा विचार नका करू. हो हो सांगतो सांगतो, करा ना तुम्ही जेवण करा. लय दिवसाबाद आली मी हॉटेलमध्ये जेवण करायला. जेवण करायला जायचं आहे, जेवण करायला जायचं आहे, टाईमच नाही भेटत. आणि आमची तर हेही नाही ऐकत, यायले म्हणावं एखाद्या दिवशी सुट्टी घ्या तर हेही सुट्टी नाही घेत. आज आलो आपण दवाखान्यात पावाले तर आज भेटली फुरसत आपल्याला. हो आणि त्याच्यातल्या त्याच्यात बापूजीनं पैसे देऊन दिले आपल्याला, त्याच्यानं बरं झालं, आपल्या जवळचे पैसे नाही जाऊन राहिले. हो करा मग जेवण लवकर लवकर, पाण्या पावसाचं जेवण करून घेऊ आणि निघून जाऊ मग घरच्यासाठी. चालला नाही आता घरी, संध्याकाळी येजो म्हणे राजेश तर. का ज्योतिताई थकल्या नाही काय तुम्ही? अजून वापस त्याच्या घरी जाण काय? हा घरून दवाखान्यात गेलो, दवाखान्यातून आता इथं आलो, घुमणं घुमणं चालू आहे ना, थकली बा मी तर, मी नाही येणार.
हो मी थकली, पण राजेश म्हणत होता ये जो बाई ये जो बाई ये जो ताई, तर त्याच्यानं म्हटलं जावाचं का नाही जावाचं. तेवढं तर कोणी म्हणते या म्हणून, तर काय जावाच लागते काय? हा उद्या गिद्या चाललो जाऊ, आता जाणंच आहे, कधी जाता येते, आता घरीच आहे ना, कुठं जाणार आहे, कधी जाणं कधी भेटून या आता. हो ते तर आहे, आता घरीच आहे ना, कधी जाणं होते कधी भेटणं होते. बरं राहू द्या मग, आता आपण जेवण करू, मस्त पार्सल घेऊन घरी चला, चहा घी प्या ना पाणी वाणी प्या आणि मग तुमच्या घरी जा. हो तसंच करू आता, सरळ तुमच्या घरी जाऊ आणि मग तिथून तिकडे मी घरी चालली जाईन. बरं.
Welcome welcome. बापरे मस्त डेकोरेशन केलं ताईनं. हो करा लागते ना, करा नाही लागत काय, करा लागते. आता आपल्या घरी बाबू आला तर तेवढं तर करावंच लागते. बापरे मस्त डेकोरेशन केलं, फुगे ना उगे. हा कधी काय केलं बापा, आम्हाला तर काही माहीतच नाही. भाऊ आले होते ना घरी, राजेश भाऊ, ते आले, त्यानं डेकोरेशनचं सामान आणून दिलं आणि दोन मित्र आले होते यायचे.
हो माझ्या ऑफिसमधले मित्र होते, त्याला आणलं होतं, तर आले होते ते.
अरे वा मस्त मित्र आहे मग तुमचे. हा मदतही करू लागते.
हो त्याचीच ही आयडिया होती, तर आले ते, फुगे वुगे फुगू लागले आणि लवकर लवकर डेकोरेशन करून चालली गेले. त्याले म्हणत होतो थांबा तुम्ही, तर नाही म्हणे, नाही थांबू शकत म्हणे.
मला असं वाटलं का तुमच्या बहिणीनं केलं बा, बुवाच्या बहिणीनं.
नाही नाही ताई नाही आल्या, ताईले काम होतं आणि शाळेत बी जायचं आहे म्हणे लेकराईले आणाले, तर येणं नाही जमत म्हणे, पाहीन म्हणे दोन एक दिवसानं.
हो नसन आल्या, आता लेकराची शाळाही चालू झाली ना, त्याच्यानं नसन जमलं त्याचं येणं. डेकोरेशन चांगलं केलं पण बुवा तुम्ही, आम्हाला वाटलं का साधं साधं welcome होईन बा बाबूचं.
नाही नाही साधं सुद्धा कसं, हा आपल्या घरी बाबू आला तर धूमधडाकात welcome करून आपण.
हो हो. तर शांताबाई आरतीचं ताट घे ना अन ओवाळून घे अन चाल मग घरात. अमाय मीच घेऊ काय मग आरतीचं ताट? हो हो घे ना घे. आणू बाई आण मग आरतीचं ताट. हो काकू आणतो आणतो.
पोरी ये ना बेटा इकडे, हा तू कोण तिकडे उभी आहे, ये इकडे ये.
अमाय हो गया, परीले बोलाव ना शांताबाई. हा परीले बोलूनच गेले बा, आता दादू आला तर. परी म्हणत असन दादू आला तर त्याचाच लाड करणं चालू आहे, मले विचारत बी नाही. जाय बाई परी जाय बेटा.
नानी मला लाव ना टिक्का.
<laughs> परीले टिक्का लावू? बरं बरं लावतो लावतो. जमला आता?
हो नानी जमला आता, मला बोलून गेलती तू.
अमा बाई माया परीले बोलली होती मी, आता नाही बोलणार है ना बेटा. चला मग आता घरात चालता, चला मग.
मला ओवाळणं नानी, हा दादाले ओवाळतो, बाबूले आणि मले.
बरं बरं घे बा घे, तुलाही ओवाळतो. काहून ना शांताबाई सोडतो तिले, हा तिले ओवाळणं मस्त. आता दादा झाली म्हटलं तुमची कंप्लीट फॅमिली झाली 4 जणाची.
हो ताई झाली ना झाली.
हो ना, बाबूची कमी होते तर बाबू आला आता, आता फॅमिली कंप्लीट झाली तुमची. चला मग आता घरात.
हो हो चला.
मस्त डेकोरेशन केलं वा रिंकू तुझ्यासाठी. मायासाठी कायले मावशी? हा पोरासाठी होय, मायासाठी होय काय? अमाय तुझ्यासाठी नाही तर काय मग, तुझ्यासाठी होय, तुझ्या पोरासाठी बी होय.
ते आहे पण मायासाठी नाही होय बा, माया पोरासाठी होय, त्याच्या पोरासाठी, आमच्या दोघाच्या पोरासाठी. <laughs> त्याच्या पोरासाठी म्हणतं. हा दोघाचा होय ना? हो हो आमच्या दोघाचा. पाय बरं. अन बबिता म्हणत होती, आई म्हणे मी नाही आहे म्हणे तिथं, नाही तर मस्त welcome केलं असतं म्हणे बाबूचं. साधं सुद्धा होईन म्हणे आता बाबूचं welcome, घरी कोणी नाही आहे म्हणे डेकोरेशन करायला. पण जवई बुवा पहा बरं, मित्राला घेऊन आले, डेकोरेशनही केलं आणि आपल्याला माहीतच नाही कुठं गेले बुवा, कुठं गेले बुवा. हा ना आपण म्हणतो गेले बुवा कामी.
हो लय वेळचे कुठं गेले कुठं गेले वाटच पाहून राहिलो आपण. आणि हे म्हणते येतो कामात आहे, येतो कामात आहे. हा मस्त घुमवते बा बुवा.
हो ना मामीजी, सरप्राईज द्या लागते. हा द्या नाही लागत काय, अशाच तर गोष्टी आठवणी राहते. हो आणि अशा गोष्टी लक्षात राहते, मरेपर्यंत आठवण राहते. आपण असं केलं होतं, आपण तसं केलं होतं, मी तसं केलं होतं, म्हणजे सगळ्या गोष्टी लक्षात राहते, आठवण राहते.
हो आणि लहान लहान गोष्टीतच आनंदही भेटते आपल्याला.
हो ते तर आहे. करा मग आता तुम्ही आराम, थकले असन.
हो आम्ही तर थकलो, पण तुम्ही थकले असाल ना आता. दवाखान्यातून घरी आले, डेकोरेशनचं सामानही घेतलं, डेकोरेशनही करून वापस अजून दवाखान्यात आले. आमच्यापेक्षा जास्त तर तुम्ही थकले असाल.
हो आणि आम्ही काय दवाखान्यात बसलो बसलो बसलोच होतो.
हो तर करा मग आराम.
करा ना हो, आराम करा ना. हा जवई बुवाचं ऐकत जाणं, आराम करा आराम करा म्हणते तर तुम्ही नाही ऐकत. हा पसरा मस्त आता घरी आल्या ना.
आमच्यापेक्षा घाई तर तुले होती. हा कधी चालता घरी, कधी चालता घरी. हा आता आली ना तर तूही आराम कर.
करतो ना मी आराम करतो. पहिले मी आंघोळ करन. आई आंघोळीले पाणी ठेव बरं, आंघोळ करतो मी. करजो ना. हा आता जमते माली, करजो थोडीशी बस, हा थोडीशी लेट आराम कर, मग आंघोळ करजो. आणि चंद्रकला ते दवाखान्यातले कपडे की बाहेरच ठेवजो, धुवून टाकन आता आणले तर.
हो शांताबाई, साईडनंच काढून देतो ना मी कपडे, धुवून टाकू लेकाले दोघी जणी.
हो तेच म्हटलं, ब्लँकेट चादर येते काय काय आहे तर पाहून धुवून टाकू.
धुजा आरामात धुजा मामीजी, घाई नका करू, आता घरीच आहे, आता आराम आराम करा, मग उद्या गिद्या पाहिजा.
नाही तर काय आई, आरामात धुजा आता. बसा ताई, तुम्ही बी बसा.
हो हो.
झोपासाठी रडत होता हो ह्या, झोपला आता? हो आई, झोपासाठीच रडत असन. मी म्हणतो काय झालं याले, काय झालं याले. लेकरायचं कसं राहते, त्याले झोप लागते तर रडते, भूक लागते तर रडते, हा कधी त्याले बरं नाही वाटत त्याच्यासाठी रडते. हो ते तर आहेच, आपल्याला समजायला नाही येत ना, तर समजायला येते ना आपल्याला, तोंड फाडते तर समजून जायचं त्याले झोप लागून राहिली, वावसा येऊन राहिल्या तर हा रडले का पाजून द्यायचं, भूक लागली असन बा शांत होते. रडलं तसं नाही का लेकराले रडून द्या आणि आपण कामं करत बसा, असं नाही करा लागत. कामं धंदे सोडून पहिले लेकराले पाहा लागते. हो आई ते तर आहे, कामं धंदे सोडून लेकराले पाहा लागते पहिले. हो तर तेच सांगून राहिले मी, लक्षात ठेवजो तू. हा रडला गिळला तर यालाही पाहत जाय, आणि आता तिलाही रडवत नको जात जाऊ, तेही कधी चिडचिड करन. हा तर तिलाही मारमुदाळ नको करजो, चांगलं पाहायचं, प्रेमाप्रेमानं सांगायचं.
हो आई, मारत गिरत नाही मी तशी, प्रेमाप्रेमानंच सांगतो. हो तेच तर, प्रेमाप्रेमानं दोन्ही लेकराले चांगल्यानं सांगायचं. आज काय बनवतं मग? काय बनवू? पाय ना तुझ्या मतानं काय आवडते तर बनव, नाही तर वरण बनव, कारल्याची भाजी बनव, नाही तर भेंडी बनव. भाजीपाला तर आहे फ्रीजमध्ये. पाहतो आता जवळ बुवा काय म्हणते तर बनवा लागेल मग. विचारून घेजो त्याले कायची भाजी म्हणते तर. हा, आणि तुझ्यासाठी काय बनवून देऊ? खाऊन घेईन ना मी तेच वरण भात भाजी पोळी. नाही हो, कालच तर सांगितलं मावशीनं कडक नाही खा लागत म्हणून. हा एकच एक गोष्ट आता 10 वेळा सांगा लागन काय तुले? काल म्हटलं ना मावशीनं कडक नाही खा लागत म्हणून. काय खाऊ आई मग? पाय पोळी खायची राहते ना पराठे, तर काय करा लागते, वरण तर चालते तुले. ते एक काम करन, वरणाचं पाणी पाणी एकदम डाळ डाळ नाही, नाही तर लेकराच्या पोटात गॅस होते मग. वरचं डाळ डाळ, त्याच्यात मस्त 2 पराठे भिजू घालजो. हा मस्त नरम नरम एकदम बारीक करजो आणि तशीच खाजो एकदम पतलं पतलं. बरं तसं खावं लागन काय? आणि तोंडी लावाले तिखट गिखट आता बंद करून देतो 2 महिने. हा तिखट नको खाऊ, आंबट नको खाऊ, हा आणि गोडही नको खाऊ. लेकरासाठी तेवढी परेच कराच लागते. हा तिखट खाल्ल्यानं काय होते, तिखट तू खाशीन तुझ्या तोंडाला चांगलं वाटन, हा तुझे पोटही भरन, हा तू मन भरून खाऊन घे तिखट. पण मग लेकरायला त्रास होते ना, लेकराचे पोट दुखते, लेकरायला संडास लागते, हा त्याचं पोट झुमून येते. तू खाशीन त्रास कोणाला होईन, लेकराले होईन. मग तुले तो झोपू देईन काय? रात्रभर तुले झोपू नाही देणार, नाही कोणते कामं करू देणार. हा घेऊन बस घेऊन बस मले पाय, म्हणजे लेकरालाही त्रास आणि तुलाही त्रास आणि तुझ्याबरोबर सगळेले त्रास. हो आई ते तर आहे. हो तर त्याच्यानं तिखट विखट नाही खायचं, जास्त गोडही नाही. गोड खाल्ल्यानं जतवते लेकराले. हा पावसाळ्याचे दिवस आहे तर गोडही कमी कर आणि आंबट बी नको खाजो. आंबट खाशीन तर याले सर्दी खोकला होईन. त्याच्यानं 2-3 महिने सांभाळू सांभाळू खाय. खावाले मनही नाही आहे, खाय, पण असं एकदम तिखट खाऊ दे, एकदम गोडच खाऊ दे, एकदम आंबटच खाऊ दे म्हणून म्हणून राहिली. बरं ठीक आहे, नाही नाही खात ना आता तू म्हणून राहिली तर वरण पराठेच खाऊन घेईन मग मी. हो तेच म्हटलं, मग आपण आपल्या तोंडाच्या आवडीनं खाऊन घेतो, हे खाऊ दे ते खाऊ दे, आणि मग लेकरं रडते तर म्हणतो माया पोराला दीट लागली, माया पोराला दीट लागली, मग हे आलती माया घरी, मग हिचीच नजर लागली, मग हिनंच दीट लावली, हिचीच दीट लागली. हा असं म्हणतो आपण. दीट वीट काही नाही राहते, ही आपल्यावरच राहते खाण्यापिण्यावरून. हा तू काही खाशीन नाही काही नाही, चांगल्यानं खाशीन चांगल्यानं राहशीन तर लेकराला काही होणार नाही, तर लेकरू रडणार नाही. <laughs> हो आई हे तर बरोबर आहे. आपण म्हणतो दीट लागते दीट लागते, पण खाण्यापिण्यावर बी राहते, दीट गीट काही नाही राहत. नाही तर काय मग, तर खाण्यापिण्यावर ध्यान दे, याले काही नाही होत. काय म्हणे वहिनी आज गेला म्हणे गण्या शाळेत? हो गेला म्हणते बा, नाही जात होता वाटते तो, जबरदस्ती पाठवलं त्याले, जाय रे जाय रे. शाळा तर 22 तारखेपासूनच चालू झाली मागच्या महिन्यात, 22 रविवार, 23 तारखेचा सोमवार, तर सोमवारपासूनच शाळा चालू झाली, पण गेला नाही तो. त्याला म्हटलं राहू दे आता, एक हप्ता आहे तर एका हप्त्यानं चालला जाजो. हा 23 तारखेपासून काय एक हप्ता महिना खतम व्हायले.
नाही तर काय, 1 तारखेपासून जाईन, 1 तारखेपासून जाईन. आणि बाकीचे लेकरं म्हणे 1 तारखेपासूनच जाऊ म्हणे आम्ही. आणि ऑटोवाला बी म्हणे मग येईन म्हणे 1 तारखेपासून. तर आला मग तो काल. असं असं चांगलं आहे ना, आता बाहेरगावी जाईन तर दिवसभर तुया मागं टेन्शन नाही. फक्त शनिवार रविवारी पाहा लागन त्याले. हो, शनिवार रविवारी टेन्शन नाही आहे, पण तरी मनात धाकच राहते ना. गेला बापा तिकडे बरोबर जाते नाही जात, ऑटोनं जा लागते, पावसाळ्याचे दिवस आहे. हा धाकच राहते. आज ते गावात तरी डोळ्यासमोर राहे, कधी येणं जाणं येणं जाणं तर काही वाटे नाही. बाहेर गावी जाते तर आपण म्हणतो टेन्शन नाही राहत, पण राहते आपल्या मनात धाकच राहते. लेकरू घराच्या बाहेर निघाला तर घरी येईपर्यंत वाटच पाहा लागते. हो ते तर आहे आई. नाही तर काय मग, आता तो सकाळी 10 वाजता गेला, तो गेला तेव्हापासून 5 वाजताची वाट पाहा लागन. 5 वाजता सुट्टी होते, घरी येईपर्यंत त्याले 5:30 6 आरामात वाजते, 5:30 5:45. हा तोपर्यंत वाट पहा मग. नाही तर काय बा मग आज आलो बा मी घरी, झाली आज सुट्टी. 2-3 दिवस झाले दवाखान्यात राहू राहू पाटही दुखते ना कंबरही दुखते. आता मस्त आराम आराम करतो आम्ही. सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.